नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण पुरी येथील जगन्नाथ मंदिराची गोष्ट ऐकणार आहोत. भगवान श्रीकृष्ण म्हणजे जगन्नाथ, त्यांचे भाऊ बलदेव आणि बहीण सुभद्रा यांचे एक आगळे वेगळे रूप आपल्याला या मंदिरामध्ये पाहावयास मिळते. चार धामांपैकी कलियुगातील धाम म्हणून जगन्नाथपुरीला ओळखले जाते. सत्ययुगामध्ये बद्रीनाथ आहे, त्रेतायुगासाठी रामेश्वरम आणि द्वापार युगासाठी द्वारिका. तर कलियुगातील या जगन्नाथपुरी धामामध्ये जगन्नाथजी कसे आले याची ही कथा आहे. स्कंदपुराणामध्ये ही कथा सांगितली गेली आहे. असे म्हटले जाते की ब्रह्मदेवांच्या 51व्या वर्षातील पहिल्या दिवसात ही कथा घडली. आता ही ब्रह्मदेवांची 51 वर्ष आहेत, त्यांच्या एका दिवसात 14 मन्वंतर आहेत. एका मन्वंतरात 71 दिव्य युग आहेत. एक दिव्य युग म्हणजे 4 युगे. 4 युगामध्ये सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. सत्ययुगाचा कालावधी आहे 17,28,000 वर्षे. त्रेतायुगाचा कालावधी आहे 12,96,000 वर्षे. द्वापार युगाचा 8,64,000 वर्षे आणि कलियुगाचा कालावधी आहे 4,32,000 वर्षे. तर एकूण 43,20,000 वर्षे म्हणजे समजून घ्या, करोडो वर्षांपूर्वी झालेली ही गोष्ट आहे. तेव्हाच्या माळवा प्रांतात राजा इंद्रद्युम्न राज्य करत होते. आताचे मध्य प्रदेशातील अवंतीपूर. राजा इंद्रद्युम्न भगवान विष्णूंचे निस्सीम भक्त होते. एकदा राजाला नीलमाधव विष्णूजींचे स्वप्नामध्ये दर्शन झाले आणि तेव्हा त्यांची अशी तीव्र इच्छा झाली की भगवंताच्या या विशेष रूपाची कुठे पूजा होते हे शोधून काढायचे. तेव्हा त्यांना समजले की उत्कल प्रांतात म्हणजे आजचा जो ओडिसा आहे तिथे भगवान त्यांच्या चतुर्भुज विष्णू रूपात म्हणजे नीलमाधव रूपात त्यांच्या धामामध्ये भक्तांना दर्शन देत आहे. नेमका त्याच वेळेस एक प्रवासी उत्कल प्रांतातून माळवा प्रांतात आला होता. त्याच्याकडून देखील नीलमाधवांचे वर्णन ऐकण्यात आले. त्याने सांगितले की उत्कल प्रांतामध्ये नीलमाधव एका निळ्या स्फटिकाच्या रूपात चतुर्भुजा आहेत, त्यांच्या मागे वामांगी लक्ष्मी आहेत, अनंत शेष आहेत, समोर गरुड उभे आहेत आणि सोनेरी कमळामध्ये ते विराजमान आहेत. तर आपणही महाराज त्यांचे दिव्य दर्शन घ्यावे असे या प्रवाशाने राजा इंद्रद्युम्नास सुचवले.
पण तिथे जाण्याचा मार्ग हा अत्यंत खडतर होता. मोठमोठ्या नद्या, डोंगर, नाले, जंगल पार करावे लागणार होते. मग राजाने राजपुरोहितांशी चर्चा केली. तेव्हा सर्वानुमते असे ठरवण्यात आले की आपण आधी एक दूत या कामासाठी पाठवूया. मग विद्यापती नावाच्या एका ब्राह्मणाची या कामासाठी निवड करण्यात आली. त्यांना सांगण्यात आले, तुम्ही आधी उत्कल प्रांतात जाऊन तिथली परिस्थिती पाहून या. राजा इंद्रद्युम्न नीलमाधवांचे दर्शन तिथे येऊन घेऊ शकतात का हे पाहून या. विद्यापती मग मावळ प्रांतातून अत्यंत खडतर प्रवास करून दर मजल करत करत उत्कल प्रांतात पोचले. उत्कल प्रांतात पोचल्यावर विद्यापतींनी पाहिलं की तिथे खूप घनदाट जंगल आहे. जंगलातून वाट काढत तिथल्या आदिवासींना विचारत विचारत ते महानदीजवळ आले. महानदी जेव्हा त्यांनी पार केली तेव्हा ते प्रवासाने अत्यंत थकून गेले होते. परत तिथून ते एका जंगलात पोचले. रात्रीची वेळ होती. दूरवर मिट्ट काळोख होता. त्याच वेळी त्यांना एका ठिकाणी मिणमिणते दिवे दिसले. त्या दिव्यांच्या दिशेने विद्यापती मार्ग काढत गेले. तेव्हा त्यांना तिथे काही आदिवासी हे कीर्तनात रंगून गेलेले दिसले. त्यांनी विचारणा केल्यावर त्यांना कळले की ते वैष्णव आहेत आणि हरिकीर्तनामध्ये रंगून गेले आहेत. सबर जमातीच्या आदिवासींचा तो आश्रम होता आणि त्या आश्रमाचे महंत विश्ववसू यांची विद्यापतींनी भेट घेतली आणि त्यांच्या येण्यामागचे प्रयोजन सांगितले. तेव्हा विश्ववसूंनी त्यांना सांगितले की हे सबर जमातीचे आदिवासी आहेत, ते नीलमाधवांचे भक्त आहेत, त्यांची रोज पूजा अर्चना करतात. त्या घनदाट अरण्यात एका पर्वतावर नीलमाधवांचे मंदिर होते. त्या मंदिरासमोर एक वटवृक्ष होता. समोर रोहिणी कुंड होते. स्वतः नीलमाधव नीलम स्फटिकाच्या विग्रहात, सोनेरी कमळात, मागे अनंत शेष आहेत, वामांगी लक्ष्मी उभी आहे, अशा अवस्थेत तिथे विराजमान आहेत असे विश्ववसूंकडनं सांगण्यात आले. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी विश्ववसू विद्यापतींना घेऊन मंदिरात गेले. तिथे विद्यापतींनी रोहिणी कुंडात स्नान केले, वटवृक्षाला नमस्कार केला आणि मग नीलमाधवांचे दर्शन घेतले. भगवंताचे ते रूप पाहून विद्यापती गदगदित झाले. त्यांची तीव्र इच्छा झाली की कधी एकदा राजा इंद्रद्युम्न याला घेऊन नीलमाधवांच्या दर्शनास येतो. त्यांनी त्यांच्या मनातील ही इच्छा विश्ववसू यांना बोलून दाखवली. तेव्हा विश्ववसू खूप दुःखी झाले.
ते विद्यापतींना म्हणाले की शास्त्रामध्ये कथा सांगितली आहे आणि ती खरी होणार की काय अशी भीती आता आम्हाला वाटू लागली आहे. ती कथा अशी आहे की जेव्हा माळवा प्रांतातील राजा इंद्रद्युम्न उत्कल प्रांतात येतील त्यावेळी एक मोठा प्रलय होणार आहे आणि राजा नीलमाधवांचे दर्शन घेण्या अगोदरच हे मंदिर, हे धाम जे आहे ते पूर्णपणे लुप्त होणार आहे. राजा इंद्रद्युम्न कधीही नीलमाधवाचे नीलम स्फटिकातील विग्रहाचे दर्शन घेऊ शकणार नाही. विद्यापतींना हे ऐकून खूप धक्का बसला, पण विश्ववसूंनी त्यांना धीर दिला आणि सांगितले की तुम्ही राजांना इथे घेऊन या, कारण भगवंताचीच इच्छा आहे की ब्रह्मदेवांच्या परार्धात भगवंत स्वतः इथे एका विशिष्ट रूपामध्ये प्रकट होऊ इच्छितात आणि ते कार्य राजा इंद्रद्युम्नाच्या द्वारे होणार आहे. मग काहीशा आनंदात आणि खूप साऱ्या दुःखामध्ये विद्यापती परत मावळ प्रांतात आले. त्यांनी राजास झालेला सर्व वृत्तांत ऐकवला, पण जे रहस्य शेवटी विश्ववसूंनी त्यांना सांगितले ते राजास कळू दिले नाही, कारण राजाला त्यामुळे खूप दुःख झाले असते. मग राजाची उत्कटता निर्माण झाली उत्कल प्रांतात जाण्यासाठी. त्याच वेळी नेमके नारद मुनी तिथे प्रकट झाले. आता नारद मुनी असे आहेत की योग्य वेळेत योग्य लीला करण्यासाठी ते नेहमी प्रकट होत असतात, कारण पुढे जाऊन राजा इंद्रद्युम्न खचून जाणार याची नारद मुनींना कल्पना होती. भगवंताच्या लीला पूर्ण करण्यासाठी नारद मुनी तर नेहमीच तत्पर असतात. त्यांनी राजाला सांगितले की आम्ही देखील तुमच्याबरोबर उत्कल प्रांतात येत आहोत. मग राजा पूर्ण लवाजम्यासहित नारद मुनींना बरोबर घेऊन उत्कल प्रांतात पोचला. तिथे उत्कल प्रांताच्या सीमेवर त्यांची भेट तिथल्या राजाशी झाली आणि त्या राजाने अतिशय खिन्न मनाने राजा इंद्रद्युम्नाची गळाभेट घेतली आणि सांगितले, तुम्ही ज्या नीलमाधवाचे दर्शन घेण्यासाठी एवढ्या लवाजम्यासहित आला आहात ते त्यांचे मंदिर धाम काही दिवसापूर्वीच प्रचंड प्रलयामध्ये लोप पावले. सबर दीपक आश्रम, मंदिर काही काही दिसत नाही आणि नीलमाधवही कोणाच्या दृष्टीस पडत नाही. हे ऐकल्यावर राजा एकदम खचून गेला. त्याच्या डोळ्यातून अश्रुधारा बरसू लागल्या. त्यावेळी नारद मुनींनी त्याला शांत केले आणि तिथून जवळच असलेल्या एकाम्रवनात ते राजा इंद्रद्युम्नाला घेऊन गेले, जिथे भुवनेश्वर महादेवांचे मंदिर होते.
तिथे गेल्यावर महादेवांनी राजाला दृष्टांत दिला आणि सांगितले की नीलमाधव यापुढे लाकडाच्या रूपामध्ये प्रकट होतील आणि तुम्ही एक भगवंताचे सेवक म्हणून या कार्यात त्यांना सहभाग देणार आहात. तुम्ही आता शंखक्षेत्रात जाऊन तिथे नृसिंह देवाची स्थापना करा, 1000 अश्वमेध यज्ञ करा, त्यानंतर तुम्हाला पुढची आज्ञा देण्यात येईल. आता जगन्नाथपुरीचा जो पट्टा आहे त्याचा जो आकार आहे तो शंखाप्रमाणे आहे, म्हणून त्याला शंखक्षेत्र असे म्हटले जाते. मग नारद मुनींच्या मार्गदर्शनाखाली राजाने नृसिंह देहाची स्थापना केली. आजही हे मंदिर जगन्नाथपुरीमध्ये पाहावयास मिळते. त्यानंतर 1000 अश्वमेध यज्ञ करण्यात आले. मात्र त्याचवेळी एक विस्मयकारक घटना घडली. जगन्नाथपुरीच्या समुद्रकिनाऱ्यावर एक मोठा लाकडाचा ओंडका प्रकट झाला आणि राजा इंद्रद्युम्न दृष्टांत झाला की या लाकडाच्या ओंडक्यापासून विश्वकर्मांकडून, म्हणजे जे देवांचे शिल्पकार आहेत त्यांच्याकडून योग्य उपचार करून मूर्ती बनवल्या जातील. त्याचवेळी स्थापती विश्वकर्मा तिथे प्रकट झाले. ते राजास म्हणाले की या ओंडक्यापासून मूर्ती बनवण्यास आम्ही तयार आहोत, पण आमची एक अट आहे की 21 दिवस महालामध्ये मी एकांतात या मूर्ती बनवेन, तिथे कोणीही दरवाजा उघडायचा नाही. राजाने ही अट मान्य केली, पण त्याला राहून राहून आश्चर्य वाटत होते की 21 दिवस अन्न पाण्याशिवाय स्थापती कसे जिवंत राहू शकतील. मग महालाचे दरवाजे बंद करण्यात आले. मूर्ती बनवण्याचे काम सुरू झाले. फक्त मूर्ती बनवताना होणारा आवाज ऐकू येत होता. 15 दिवस होऊन गेले आणि 15व्या दिवसानंतर महालातून आवाज येणेच बंद झाले. सर्वांना चिंता वाटू लागली ती स्थापती विश्वकर्मांची. शेवटी महाराणीला राहावेना आणि तिने कोणालाही न जुमानता महालाचा दरवाजा उघडला तर तिथे लाकडाच्या 3 मूर्ती अर्धवट अवस्थेत बनवलेल्या होत्या, म्हणजे त्यांचे हात पाय तयार झाले नव्हते. पण स्थापती विश्वकर्मा कोणालाही दिसले नाही. त्याचवेळी आकाशवाणी झाली, राजन, तुम्ही आमची 21 दिवसांची जी अट होती ती मोडली, मात्र आम्ही यावर नाराज नाही. आम्ही याच रूपामध्ये आता प्रकट होऊ इच्छितो. स्थापती विश्वकर्मांचे काम अर्धवट राहिले, पण त्यांनी बनवलेले आमचे हे रूप आम्हाला ग्राह्य आहे.
नारद मुनींनी मग प्रार्थना केली आणि साक्षात ब्रह्मदेव तिथे प्रकट झाले. त्यांच्या अधिपत्याखाली या जगन्नाथ, बलदेव, सुभद्रा आणि सुदर्शन या चार विग्रहांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. आजही या मूर्ती त्यांच्या आगळ्या वेगळ्या रूपात तिथे आहेत आणि दर 12 वर्षांनी या मूर्ती बदलल्या जातात. तर आजची ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर आपल्या कथेला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.